नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. पावसाळा हा ऋतू सर्वांनाच अत्यंत हवा हवासा वाटतो. मात्र तो पाऊस वेळेवर पडला आणि पाहिजे तेवढा पडला तर हा पावसाळा अत्यंत सर्वांचा आवडता ऋतू आहे. आणि म्हणून या पावसावर अनेक कवींनी गाणे केलेले आहेत, कविता केलेल्या आहेत. असंच एक पाऊस गाणं मी आज या ठिकाणी तुमच्यासमोर सादर करणार आहे. पाऊस आल्यानंतर किती सुखावह काळ असतो तो, सर्वांना किती आल्हाददायक वाटतं, ही भावना या गाण्यातून मी सादर केलेली आहे. या कवितेतून मी व्यक्त झालेलो आहे. ऐकूया माझं हे पाऊस गाणं. हो, भर दिवसा धुक्याने सारी अंधारली वाट, भर दिवसा धुक्याने सारी अंधारली वाट, फुटे डोंगरास पान्हा खाली ओघळती पाट, फुटे डोंगरास पान्हा खाली ओघळती पाट, दूर क्षितिजापर्यंत पळे मेघांची मेखला, टच भरल्या ढगांनी सूर्य झाकाळून गेला, दूर क्षितिजापर्यंत पळे मेघांची मेखला, टच भरल्या ढगांनी सूर्य झाकाळून गेला, क्षणोक्षणी पावसाच्या येती सरीवर सरी, मिळे शाळेलाही सुट्टी पोरे पळतात घरी, भर दिवसा धुक्याने सारी अंधारली वाट, फुटे डोंगरास पाना खाली ओघळती पाट, देह वाकल्या झाडाच पन्हाळलं पान पान, पाणी पिऊन पिऊन तरारल सार रान, देह झाकल्या झाडाच पन्हाळलं पान पान, पाणी पिऊन पिऊन तरारल सार रान, झड लागल्या शिवारी कुठे शोधावी भाकर, झड लागल्या शिवारी कुठे शोधावी भाकर, ओल्या चिंबल्या खोप्यात सुस्त झालेली पाखर, भर दिवसा धुक्याने सारी अंधारली वाट, फुटे डोंगरास पान्हा खाली ओघळती पाट. आता भुकेला पिल्लांना ओल्या पंखाचा निवारा, कधी हेलकावे खोपा घोटाळत गारवारा. आत भुकेल्या पिल्लांना ओल्या पंखाचा निवारा, कधी हेलकावे खोपा घोटाळत गारवारा. गाव नदीच्या पुरात गढूळ लागाव कुस, गाव नदीच्या पुरात गढूळ लागाव कुस. पीक भरल्या शिवारी झाला पाऊस पाऊस, पीक भरल्या शिवारी झाला पाऊस पाऊस. भर दिवसा धुक्याने सारी अंधारली वाट, फुटे डोंगरास पान्हा खाली ओघळती पाट. आणि या शेवटच्या ओळी, अशा धुकाच्या वाटांनी तुझ्या सवे जावे गावा, तुझ्या भिजल्या बटांनी माझा देह चिंब व्हावा. अशा धुकाच्या वाटांनी तुझ्या सवे जावे गावा, तुझ्या भिजल्या बटांनी माझा देह चिंब व्हावा. भर दिवसा धुक्याने सारी अंधारली वाट, फुटे डोंगरास पान्हा खाली ओघळती पाट. फुटे डोंगरास पान्हा खाली ओघळती पाट. धन्यवाद.